नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थंडी स्पेशल कुलिताचा ग्रीन पुलाव बघतोय आणि अगदी गरमागरम हा ग्रीन पुलाव एकदा जर खाल्ला ना तर बोटंसुद्धा चाटून पुसून खाल इतका टेस्टी लागतो. आणि हा ग्रीन पुलाव कसा केला त्यासाठी ना पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, तर थोडासा स्पायसी बनवणार आहे म्हणून 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं जे घेतले ना ते अर्धा इंचाच्या थोडंसं जास्त आलं इंच घेतले, एक गड्डा लसूण घेतलेला आहे. यामध्ये घालायचे आपल्याला पालकाची ताजी ताजी पानं, तसेच पुदिना घालायचा आहे, कढीपत्ता आहे ना तुम्ही फोडणीला सुद्धा देऊ शकता, पण मी इथं आहे ना वाटून घालणार आहे. वाटून कढीपत्त्याची ना टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये ना आपल्याला पाणी घालायचं. आता तुम्ही आहे ना बघा कढीपत्ता आहे ना थोडासा हलकासा क्रश करून घातला ना तरी चालतो, त्याने सुद्धा टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये पाणी घालायचंय आणि बारीक सर याची प्युरी करून घ्यायची आहे. आता इथं मी आहे ना ह्याला कुलीत म्हणतात, कुलीथ, तर आमच्या इथं ना कुलीथ म्हणतात, तर गावरान भाषेमध्ये बघा ह्याला हुलगे सुद्धा म्हणतात. तर हुलगा आहे ना तो असा पाण्यामध्ये मी भिजत घातला होता आणि तो मोड आणण्यासाठी बांधून ठेवला होता. आता त्याला चांगले मोड आलेले आहेत आणि त्यामध्ये ना एक बटाटा मी बारीक चिरून घातलेला आहे. तसाच इथं आपला जो रेग्युलर तांदूळ असतो ना, आता मी हा घेतलाय इथं शेतकरी इंद्रायणी तांदूळ, एक वाटी शेतकरी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे. आता आपल्याला यासाठी आहे ना फोडणी करायची आहे. तर इथं एक पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे तेल. तर पुलाव करतोय म्हणून चमचमीत असा पुलाव झाला पाहिजे, त्यासाठी 2 चमचे तेल घालायचे. आता इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, तसेच दालचिनी घेतली, मोठी वेलची, लहान वेलची, तमालपत्र आणि एक चक्री फूल घेतलेले. तसे यामध्ये ना आपल्याला 1 चमचा जिरं घालायचंय, उभा स्लाइस केलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आहे ना हलकासा लालसर करून घ्यायचा आहे, अगदी ट्रान्सपरंट ठेवायचा नाहीये. तर हा पुलाव आहे ना आमच्या इथं चुलीवर करतात बघा, आणि चुलीवर आहे ना या कुलिथाच्या पुलावाची चव खूप छान लागते. पण आता आहे ना मी तुम्हाला इथं गॅसवरच करून दाखवते. आणि यामध्ये ना आपल्याला कांदा भाजण्यासाठी मीठ घालायचंय. आता मीठ एकदाच घालायचंय. आता हा कांदा बघा चांगला असा भाजून झालाय. यामध्ये घालायचंय एक टोमॅटो आणि टोमॅटो आहे ना बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा आहे ना आपल्याला अगदी मौसूद करून घ्यायचा आहे टोमॅटो. आता जे कुलिथ होते ना, तर आमच्या इथं कुलिथ म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि हे कुलिथ आणि आपल्याला बटाटा तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे.
तर हे मी परतून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघताय आणि चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, कारण थंडीमध्ये कुलिथ आणि पालक याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. तर आपल्याबरोबर दुसऱ्यांना सुद्धा हा पुलाव कळायला पाहिजे, समजला पाहिजे, म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. आता जी प्युरी केली होती ना आपण ती यामध्ये घालून घ्यायची आणि थोडंसं आहे ना परतून घ्यायचंय. तर आपण जे पालक घातला होता ना तो पालक बघा ब्लँच करून घेतलेला नव्हता, कारण आपण यामध्ये परत मी फ्राय करणारच आहे म्हणून ब्लांच करून घेतला नव्हता. आणि तरीसुद्धा आहे ना बघा याचा जो कलर आहे ना तो अगदी तसाच ग्रीन राहतो, म्हणून थोडासा परतून घ्यायचा आहे, अगदी काळपट पडत नाही. आता एकसारखा असा इथं परतून घेतला, याची एक वाफ काढून घेतली आहे मी. आता यामध्ये ना काही मसाले घालणार आहेत, तर आपले जे बेसिक मसाले असतात ना घरातले तेच बेसिक मसाले घालणार आहे मी इथं. इथं पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा धनेपूड घेतलेली आहे. आता आपण आहे ना हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे, पण जी बेडगी मिरची घातली आहे ना ती रंगासाठी घातली आहे मी. तर जी लाल तिखट जर तुम्ही घालणार असाल ना तर ते थोडंसं कमीच घाला, नाहीतर मग जास्त तिखट होऊ शकतो पुलाव हा. आता यामध्ये जो आपण तांदूळ भिजत ठेवला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि हा तांदूळ आपल्याला एकसारखा असा परतून घ्यायचा आहे. या मसाल्यांमध्ये चांगला कोट झाला पाहिजे तांदूळ. तर एखाद दुसरा मिनिट हा तांदूळ आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर बघा तांदूळ चांगला परतून झालाय. आता यामध्ये ना मी काय करणार आहे, थोडासा आहे ना आपला गोडा मसाला घालून घेणार आहे. तर गोड्या मसाल्याने बघा कुठल्याही फोडणीच्या भाताला ना चव अगदी सुंदर लागते, म्हणून थोडासा गोडा मसाला घातलाय मी आता आणि नंतर थोडासा मी गोडा मसाला घालणार आहे, तो पुढे बघणारच आहे तुम्ही मी कसा घालणार आहे तो. आता यामध्ये ना मिक्सरचं भांडं धुवून घ्यायचंय आणि पाणी घालून घ्यायचंय. तर बघा एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी ना आपल्याला 1.5 वाटी पाणी घालायचं आहे इथं. तर बघा वाटीमध्ये मी पहिल्यांदा एक वाटी पाणी घातलं होतं आणि नंतर परत थोडंसं घातलंय, म्हणजे टोटल 1.5 वाटी पाणी झालेलं आहे. आता इथं थोडासा गरम मसाला घालायचा आणि थोडासा गोडा मसाला. आता इथं एक चमचा आपल्याला तूप घालायचंय. तर हे घरचंच तूप आहे, साजूक तूप नाहीये, म्हशीचं तूप घेतलेलं आहे मी. आता माझ्याकडचं जे साजूक तूप होतं ते संपलेलं आहे म्हणून थोडंसं म्हशीचं तूप घातलंय, पण साजूक तुपाने आहे ना या पुलावाला चव अफलातून लागते.
तर एकसारखं मिक्स करून घेऊया, म्हणजे काय होईल, जे मसाले आपण घातलेत ना ते सगळे एक सगळ्या साईडनं मिसळले जातील. आता यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनटं हा भात आपल्याला असाच कमी लो हीटवर शिजवून घ्यायचा आहे. तर बघा आता चेक करूया आणि वास म्हणाल ना तर वास अगदीच सुंदर सुटलाय. हा भात आपला आहे ना तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.